श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. असे वाटते देवघरातल्या स्वामींच्या तस्वीरीला नुसतेच पाहावे व कधीतरी स्वामींजवळ नुसतेच बसावे. मुलगी जशी दिवसभरातून थोडा वेळ आईजवळ बसते, दिवसभराचा थकवा आई नुसत्या प्रेमळ नजरेनेच घालवते, तसे या स्वामी माऊलीचे प्रेम हृदयात साठवावे. कधीतरी स्वामींजवळ नुसतेच बसावे. काही मागू नये, काही सांगू नये, सारे संभाषण नुसत्या नजरेतून व्हावे. कधीतरी स्वामींजवळ नुसतेच बसावे. आपल्या स्वामी माऊलीकडून डोक्यावरून पाठीवरून हात फिरून घ्यावे. मनाला विलक्षण शांती देणाऱ्या स्पर्शाला अनुभवाने कधीतरी स्वामींजवळ नुसतेच बसावे. शांतपणे स्वामींकडे पाहत राहावे. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मला तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. स्वामींचा आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. वेळेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या. वेळ तुमची आपोआप साथ देईल. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होतो. दुसऱ्याचं मन दुखावून मिळालेले सुख कधीच आयुष्यभर टिकत नाही. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की मी तुम्हाला इतके देणार की तुमच्याकडे मागायला काहीही उरणार नाही. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझं स्वामी शक्तीवर, स्वामी योजनेवर विश्वास आहे, डबल वन डबल वन असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड आहे एकमुखी भेटणं. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा एकच शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. न मागता वाटायला आलेल्या चांगल्या माणसांचे महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कधीच कळत नाही. स्वामी म्हणतात, सगळं मिळतं परत, पण वेळ आणि माणूस पुन्हा मिळत नाही. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो आणि देताही येतो. सुख सगळ्यांचंच बोलकं असतं, पण दुःख मात्र बऱ्याच जणांचं मुकं असतं.
बोलताना शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. माझ्या बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या वचनांचे सदैव पालन करत जा. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर पहिल्यांदा संकटाशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिक. जीवनाचे एकच तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्यासमोर ठामपणे उभे राहायला शिका. बाळा, शांत रहा. आता कुणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्याच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती स्वतःवर परिणाम करून घ्यायचा हे आपण आपलंच ठरवायचं. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. देव कोठे दिसतो का कुणा मानवाला त्याच्यासाठी नित्य शरण जावे लागते. त्याला संकटसमयी तोच धावून येतो. श्री स्वामी रूपे तोच मदतीला येतो. स्वामी म्हणतात स्वामी म्हणतात प्रेमाने जोडलेली चार माणसं व त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्या जवळ आहे तोच ह्या जगात खरा श्रीमंत आहे. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. माझ्या सेवेने तुमचं सगळं आयुष्य बदलून जाईल. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. सायन्स कितीही पुढे गेले तरी आपल्यांनी दिलेल्या काळजावरचे घाव कोणत्याही एक्सरेमध्ये कधीच दिसत नाही. काय बरोबर ना? सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. काहीही होणार नाही आणि उगाच कल्पनेमध्ये अडकू नकोस माझ्या बाळा, निर्भय हो. स्वामींच्या मठात एक छान पाटी लिहिली होती, कोणताही क्लेश मनात न ठेवता आत या. तुम्ही पाप करून करून थकला असाल, पण मी तुम्हाला माफ करून करून थकलो नाही.
स्वामी म्हणतात, हेही दिवस सरतील तुझे, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या नामस्मरणाने संकट यायचे थांबणार नाही, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटांचं ओझं इतकं हलकं करेल की ते तुला फुलाप्रमाणे भासतील. नेहमी तुमच्या मनाला सांगत चला, हे मना, कितीही संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव, चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो. कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि ह्या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. जीवनात एकच करा, स्वतःचे नाव कमवण्यासाठी दुसऱ्याचे नाव कधीही खराब करू नका. देवाने दिलंय त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. देव होता आलं नाही तरी चालेल, माणूस होऊन नक्कीच पाहावं. मित्रांनो, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल, कुणाला तरी दुःखात असणाऱ्याला मदत होईल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना नक्कीच हा संदेश शेअर करा आणि स्वामींना शेवटची प्रार्थना करा. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं एक वचन द्या ना, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाची साथ आणि कधीच नाही काढणार माझ्या डोक्यावरचा हात. स्वामीराया, हे शेवटचं मला.